हिमायतनगर शहराची दुरवस्था, कचऱ्यामुळे घाणीचे साम्राज्य. हिमायतनगर शहरात कचरा व नाल्यांचे, रस्त्यांचे काही काम न करत शासकीय व प्रशासकीय अधिकारी हे थाटात आहेत. तरी शास या कचऱ्याच्या प्रदूषणामुळे हिमायतनगर शहरातील नागरिकांना समस्येचे सामने करावे लागत आहे. तरी यामुळे भीतीचे वातावरण हिमायतनगर शहरातील नागरिकांमध्ये सुरू झाले आहे. तरी हिमायतनगर शहरातील नागरिकांचे म्हणणे आहे की नाग नगरपंचायत व प्रशासकीय अधिकारी शा तथा शासकीय अधिकारी हे काहीही काम करत नसून फक्त नावाला क्यू आर कोड स्कॅन करून जात आहेत. हिमायतनगर शहर हे स्वच्छतेपासून कोसो दूर आहे. असे याबरोबरच हिमायतनगर शहरातील नागरिकांचे असेही म्हणणे आहे की माजी नगराध्यक्ष तथा प्रशासकीय अधिकारी, नगरसेवक हे केवळ निवडणुकीपुरतेच लोकांपर्यंत पोहोचतात व कामाबद्दल हे दूर पळून जातात, असेही काही हिमायतनगर शहरातील नागरिकांचे म्हणणे आहे. Yuvarajya News Live, मी शेख मोजमिल, हिमायतनगर.